Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात भारतीय रिझर्व्ह बँकेचे तेविसावे गव्हर्नर रघुराम राजन यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यांचा जन्म तीन फेब्रुवारी एकोणीसशे त्रेसष्ट रोजी भोपाळ येथे झाला. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये त्यांनी Indian Institute of Technology Delhi येथून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची पदवी संपादन केली. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये अहमदाबादच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमधून त्यांनी एम बी ए केले. त्यांनी मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये अर्थशास्त्र विषयात पी एच डी प्राप्त केली. पदवीनंतर राजन यांनी शिकागो विद्यापीठातील ग्रॅज्युएट स्कूल ऑफ बिझनेसमध्ये प्रवेश घेतला. सप्टेंबर दोन हजार तीन ते दोन हजार सातपर्यंत ते आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे आर्थिक सल्लागार आणि सं संशोधन संचालक मुख्य अर्थशास्त्रज्ञ म्हणून ते होते. अमेरिकन फायनान्स असोसिएशनने जानेवारी दोन हजार तीनमध्ये त्यांना फिशरला ब्लॅक अवॉर्ड देण्यात आलं. हा सिद्धांत चाळीस वर्षांखालील अर्थशास्त्रज्ञांना त्यांच्या आर्थिक सिद्धांतातील आणि अभ्यासाच्या योगदानाबद्दल देण्यात येतो. दोन हजार पाचमध्ये ग्रीनस्पॅन्सच्या यू एस फेडरल रिझर्व्ह सेवानिवृत्तीबद्दल त्यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात राजन यांनी आर्थिक क्षेत्रावर टीका करणारे एक वादग्रस्त पेपर सादर केले होते. राजन यांनी असा युक्तिवाद केला होता की आर्थिक क्षेत्रातील व्यवस्थापक यासाठी प्रवृत्त आहेत, त्यांना जोखीम घ्यावी लागेल ज्यामुळे गंभीर आणि प्रतिकूल परिणाम उद्भवू शकतात, परंतु शक्यता कमी आहे. परंतु या जोखमी उर्वरित काळासाठी विना अनुदानित भरपाई देतात. हे जोखीम शेपटीचे जोखीम म्हणून ओळखले जाते. परंतु सर्वात महत्त्वाची चिंता बँका की नाही टेल रिस्कची अंमलबजावणी केल्यास आर्थिक परिस्थितीतील तणाव कमी करणारी तरलता वित्तीय बाजारपेठा उपलब्ध करून देण्यास सक्षम असेल त्यापेक्षा कमी राहा. आणि अशा प्रकारे राजनने नुकतीच दोन हजार सात वर या वर्षापूर्वी आणि दोन हजार आठ या वर्षांपूर्वी जागतिक आर्थिक व्यवस्थेच्या अस्तित्वाचा अंदाज वर्तविला होता. त्यावेळी राजन यांच्या कागदावर नकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली होती. अमेरिकेचे माजी अर्थमंत्री आणि हार्वर्डचे माजी अध्यक्ष लॉरेन्स समर्स यांनी या इशाऱ्याला दिशाभूल करणारे असे म्हटले होते. एप्रिलमध्ये राजन यांनी द इकॉनॉमिस्टसाठी एक अतिथी स्तंभ लिहिला, ज्यामध्ये त्यांनी असे प्रस्तावित केले होते की आर्थिक चक्रातील अनपेक्षित नफा कमी करण्यासाठी एक नियामक यंत्रणा असावी. रघुराम राजन यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. त्यांना दोन हजार अकरामध्ये नॅसकॉममधील Global Indian of the Year हा पुरस्कार देण्यात आला. दोन हजार बारामध्ये इन्फोसिसद्वारे त्यांना आर्थिक शास्त्रासाठी सन्मान कर सन्मानित करण्यात आलं. दोन हजार तेरामध्ये त्यांना वित्तीय अभ्यासासाठी केंद्र आणि आर्थिक अर्थशास्त्र यासाठीचे बँक ऑफ ऑनर्स हा सन्मान देण्यात आला. चारमध्ये त्यांचे सेव्हिंग कॅपिटलिझम फ्रॉम कॅपिटलिस्ट हे पुस्तक प्रकाशित झाले. त्याचे सहलेखक त्यांचे शिकागो शिकागो बूथचे प्रोफेसर लुईगी गिंगसेल यांनी केले. Journal of Financial Economics, Journal of Finance आणि ऑक्सफर्ड रिव्ह्यू आणि इकॉनॉमिक पॉलिसीमध्ये त्यांचे लेख प्रकाशित झाले. त्यांचे दुसरे पुस्तक Fault Lines How Hidden Fracture अजूनही जागतिक अर्थव्यवस्थेला धोका आहे दोन हजार दहामध्ये प्रकाशित केले गेले. त्यांना अर्थव्यवस्थेतील दोन हजार दहामधील सर्वोत्कृष्ट पुस्तकासाठी फायनान्शियल टाइम्स गोल्डमॅनने सॅकने सन्मानित केले. दोन हजार तीनमध्ये त्यांना प्रथम ब्लॅक फिशर पुरस्कार प्राप्त झाला. बेस्ट सेंट्रल बँकेचा गव्हर्नर पुरस्कार दोन हजार चौदामध्ये त्यांना देण्यात आला. हा पुरस्कार रघुराम राजन यांना भारतीय अर्थव्यवस्थेत सुधारण्यासाठी कठोर आर्थिक उपाययोजना करण्यासाठी निवडले गेले होते. त्यांचे फॉल्ट लाईन्स हा how hid fracture अजूनही धमकी देणारी जागतिक अर्थव्यवस्था हे पुस्तक सर्वश्रुत आहे. दोन हजार अकरामध्ये त्यांना केंद्रीय बँकिंग मासिकाने Best Governor of the Year या पुरस्काराने गौरवले. दोन हजार सोळामध्ये त्यांना सर्वोत्कृष्ट सेंट्रल बँकर अवॉर्ड म्हणजेच the banker हा अवॉर्ड त्यांना देण्यात आला. राजन हे मॅसेच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे अर्थशास्त्र विभाग आणि Sloan School of Management, North Western युनिव्हर्सिटीमधील Kellogg school of management आणि स्टॉकहोम स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये ते व्हिजिटिंग प्रोफेसर देखील होते. त्यांनी भारतीय अर्थ मंत्रालय, जागतिक बँक, फेडरल रिझर्व्ह बोर्ड आणि स्वीडिश संसदीय आयोगाचे सल्लागार म्हणून देखील काम बघितले. दोन हजार अकरामध्ये ते अमेरिकन फायनान्स असोसिएशनचे अध्यक्ष होते आणि सध्या अमेरिकन कला व विज्ञान या अकादमीचे ते सदस्य आहेत. मित्रांनो, ही होती रघुराम राजन यांच्याबद्दलची माहिती. तुम्हाला आमचं व्यक्तिविशेष हे सदर कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.